आज मुंबईला जाताना तुम्हाला सगळ्यांना एवढ्यासाठीच बोलवलं की काही मुंबई गोवा महामार्गाच्या संदर्भातले गैरसमज आहेत किंवा गैरसमज पसरवले जात आहेत. त्यासाठी मी स्वतः रत्नागिरीपासून चिपळूणपर्यंतच्या सगळ्या मुंबई गोवा महामार्गाची अधिकाऱ्यांच्या समवेत आज पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर लक्षात असं आलं की इंदापूर ते झाराप हा रस्ता एकूण 355 किलोमीटरचा आहे आणि 355 किलोमीटरपैकी 334 किलोमीटर म्हणजे 93.18% हा रस्ता पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण 10 पॅकेजेस आहेत. पहिलं पॅकेज जे आहे ते 26.75 किलोमीटरचं आहे, ते 73% पूर्ण झालंय. दुसरं पॅकेज 38.76 किलोमीटरचं आहे, ते 100% पूर्ण झालंय. तिसरं पॅकेज 9 किलोमीटरचं आहे, ते 98.50% पूर्ण झालंय. चौथं पॅकेज 42 किलोमीटरचं आहे, ते 99% पूर्ण झालंय. पाचवं 34 किलोमीटरचं आहे, 96% पूर्ण झालंय. सहावं 39 किलोमीटरचं आहे, 80% पूर्ण झालंय. सातवं 49 किलोमीटरचं आहे, 86% पूर्ण झालंय. आठवं 45 किलोमीटरचं आहे, 99% पूर्ण झालंय. नववं पॅकेज 38 किलोमीटरचं आहे, 100% पूर्ण झालंय. आणि शेवटचं पॅकेज 43 किलोमीटरचं आहे, 99.99% पूर्ण झालंय. आता याच्यामधले एकच पॅकेज जे आहे ते 80%वर आहे आणि ते कुठचं पॅकेज आहे तर आरवली ते कांटे, म्हणजे आपल्या नशिबाला आलेलं जे पॅकेज आहे ते 80% पूर्ण झालंय, फक्त 20% पूर्ण व्हायचं बाकी आहे. आता 20% पूर्ण व्हायचं बाकी आहे म्हणजे ती लेंथ किती आहे तर ती 21.19 किलोमीटर मधले हे सगळे कामं ही होणं बाकी आहेत आणि त्याच्यातलं 4.5 किलोमीटरचा रस्ता हा डबल लेन पूर्ण व्हायचा आहे. हेच प्रत्येक खड्डे असलेल्या स्पॉटवर मुद्दाम थांबलो, त्याची लेंथ बघितली, त्याची विड्थ बघितली, तर या संपूर्ण पॅकेजपैकी आरवलीपासून कांटेपर्यंतच्या पॅकेज मधलं 4.5 किलोमीटर काम फक्त शिल्लक राहिलेलं आहे. आणि हे 4.5 किलोमीटर काम ज्यावेळी 2 लेन पूर्ण होईल त्यावेळी आपला सगळा मुंबई गोवा नॅशनल हायवे हा पूर्ण होणार आहे. पण मी जे फोटोग्राफ्स बघतो, मी काल रात्री सोशल मीडियावर किंवा काही ठिकाणी बातमी अशी वाचली की मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्याचे साम्राज्य. पटकन माझ्या डोक्यामध्ये असं आलं की इंदापूरपासून झारापपर्यंत सगळीकडेच खड्डे पडलेले आहेत. पण खड्डे कुठं पडलेत? जिथं या 21 किलोमीटरमध्ये काम झालेलं नाही. काही कॉन्ट्रॅक्टरच्या अडचणी आहेत, काही लँड ॲक्विजिशनचे प्रॉब्लेम्स आहेत. आता साधा वांद्री माझ्या मतदारसंघातला जो विषय आहे, आपल्याला माहिती असेल वांद्रीला जाताना लेफ्ट हँडला इथनं जाताना एक देऊळ आहे आणि ते देवळाच्या इथनं रस्ता जात होता. लोकांनी सांगितले की आम्ही जागा देतो, पण देवळाला काय, ग्रामदेवतेला काय होऊ नये, आणि ही आमची देखील भूमिका होती. दुसरीकडनं रस्ता झाला, त्याचा अवॉर्ड व्हायला वेळ लागला, त्याचे 18 लाख रुपये ग्रामस्थांना मिळालेले नाहीत. तर त्या कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये काही कामं थांबलेली आहेत. काही कामं अशा पद्धतीनं थांबलेत की त्या ठिकाणी मशीनच चालत नाही, म्हणजे एवढा दगड हार्ड आहे की ते 4-4 5-5 मशीन जरी लावल्या तरी तो फुटत नाही. आणि गेले 10-12 वर्ष ही प्रोसिजर एवढी स्लो का झाली, तर दिलेले जे ठेकेदार होते त्यांनी वेळीच काम पूर्ण न केल्यामुळं त्यांचे मग फिनान्शियल क्रायसिस असतील किंवा काय असतील मला माहीत नाही, पण त्यांच्यामुळं या सगळ्याला उशीर झाला. पण लोकांचा काही दोष नाही, जाणाऱ्या गाडी मालकांचा काही दोष नाही, ते दोष आम्हाला देतात, कारण शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, मी पालकमंत्री आहे. आणि आज मी पाहणी करत असताना शनिवारची मुदत अधिकाऱ्यांना दिलेली आहे, कारण आता आपण काय पूर्ण डांबरीकरण करू शकत नाही, कॉन्क्रिटीकरण करू शकत नाही, पण निदान मी दिलेल्या सूचना त्या पूर्ण झाल्यात की नाही हे परत एकदा मी चिपळूणपासून रत्नागिरीपर्यंत शनिवारी इथंच उतरून त्यांच्याबरोबर पाहणी करत जाणार आहे. आता जोपर्यंत अधिवेशन आहे त्या अधिवेशनातला प्रत्येक शनिवार मी चिपळूणमध्ये उतरणार आहे आणि गाडीने मी रत्नागिरीपर्यंत जाणार आहे. याचा उद्देश एवढाच आहे की येणाऱ्या गणपतीला चाकरमानांना त्रास होता कामा नये, आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना त्रास होता कामा नये. काही टेक्नॉलॉजी बदलण्याच्या सूचना मी आज दिलेल्या आहेत. संगमेश्वर सारख्या ठिकाणी जे ट्रॅफिक जाम होतं ते रस्त्याच्या खड्ड्यामुळे होतं, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम जे आहेत म्हणजे 2-4 लोकांनी टपऱ्या रस्त्यामध्ये आणून ठेवल्यात. आज मी त्यांची समजूत काढली की टपरी जर तुम्ही काढली नाही तर एसटीचा टर्न बसत नाही आणि एसटीचा टर्न जर बसला ना तर ट्रॅफिक जाम होतं. या सगळ्या गोष्टी आज मी बघितल्या आहेत. आणि मला म्हणजे अजून एक विनंती करायची आहे रत्नागिरीतल्या सगळ्याच जिल्ह्यातल्या लोकांना की हा त्रास आता यावर्षी शेवटचा आहे. पुढच्या वर्षीपासून कुठचाही सण असू दे, आपला चाकरमानी, आपला रत्नागिरी जिल्ह्यातला माणूस हा अतिशय चांगल्या रस्त्यानं रत्नागिरीमध्ये येईल. कोस्टल हायवेमध्ये देखील जे पूल होते 9 पूल, त्याला 19,000 कोटी रुपये महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी मंजूर केले आहेत. MSSRDC त्यांच्याकडे असल्यामुळं त्याच्यानंतर ते मंजूर झालेले आहेत, ती देखील कामं सुरू होत आहेत. एक्सेस कंट्रोल आपल्याकडे होतोय जसा समृद्धी महामार्गासारखा, त्याच्यामुळे रस्ते अनेक होत आहेत, पैशाची प्रोव्हिजन आहेत. पण आपलं दुर्भाग्य आहे की गेले 10 वर्ष सुरू असलेला आरवली टू कांटे रस्ता हा पूर्ण होता होत नाहीये. हे जसं तुम्हाला मान्य आहे तसं पालकमंत्री म्हणून मला देखील मान्य आहे आणि आज त्याची पाहणी केली. पण आज पाहणी केल्यानंतर एक कॉन्फिडन्स वाढलेला आहे की जे 7% काम शिल्लक आहे त्यातलं 4.5% काम हे फक्त आरवली ते कांटेमध्ये आहे, तर ते लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या मी सूचना दिल्या आहेत. तसं आता चिपळूणचा पूल काम चालू आहे, त्यांना मी आत्ताच विचारलं मार्चपर्यंत ते पूर्ण होईल. पालीचा माझ्या गावातला पूल चालू आहे, त्याचं देखील मार्चपर्यंत काम पूर्ण होईल. आणि ही एकदा कनेक्टिव्हिटी मे महिन्यापर्यंत सगळी पूर्ण झाली की पुढच्या वर्षीपासून आपला हा मुंबई गोवा महामार्ग अतिशय चांगल्या प्रतीचा आणि चांगल्या दर्जाचा प्रवासासाठी खुला होईल. हा एक मुद्दा होता. आणि दुसरा एक महत्वाचा जो विषय आहे तो म्हणजे उन्हाळ्यामध्ये लागणारे वणवे, तर या वणव्याच्या संदर्भात कायमस्वरूपी मार्ग काढण्यासाठी चिपळूणमध्ये शनिवारी सकाळी 10 वाजता वणवा मुक्त अभियान या अंतर्गत एक मोठा शेतकऱ्यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. नंदुरबारचे एक फॉरेस्ट ऑफिसर आहेत, त्यांनी एक फार मोठी वणव्याच्या विरोधातली मोहीम उघडली आणि यावर्षी 70% वणव्यांची कमी ही नंदुरबारमध्ये झाली. तर त्यांचं मार्गदर्शन ठेवलंय वन खात्याच्या मार्फत आणि वणव्यावर कायमस्वरूपी कसा मार्ग काढता येईल यासाठी कार्यशाळेचं आयोजन देखील शनिवारी सकाळी 10 वाजता इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये केलेलं आहे.
साहेब, मुंबई गोवा हायवेचा तुम्ही सगळा परिसर बघितला, परशुराम घाटाची अवस्था थोडीशी बिकट दिसते प्रत्येक वेळेला. म्हणजे आता तरी अजून जून महिना आला असला तरी पावसाळा तेवढा सुरू झालेला नसल्यासारखा दिसतो. मध्यंतरी त्याची गॅबियन वॉलला पतडे गेले, त्याची हाईट वाढवलेली आहे. त्याच्या कामाच्या दर्जाबद्दल काय तुम्ही माहिती?
नाही, दर्जा जर सुमार दर्जाचा असेल त्याची चौकशी होईल, कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई होईल, अधिकाऱ्यांवर कारवाई होईल. पण सध्याची प्रायोरिटी की पावसामध्ये आणि गणपतीच्या तोंडाला आपले सगळे रस्ते हे अतिशय चांगले असले पाहिजे. चिपळूणपर्यंतचा भाग हा रत्नागिरी डिव्हिजन मध्ये येतो आणि लोट्यापासूनचा जो भाग आहे तो पेणमध्ये होतो, जाताना ते देखील मी बघणार आहे. पण लोट्याच्या बाबतीमध्ये जर शंका असतील तर त्याची चौकशी नक्की करू. पण आता प्राधान्यक्रम आहे की पाऊस आता कुठे सुरू झालाय आणि आता सुरू होऊनही जर परिस्थिती असेल तर अजून 2 महिने जोरदार पाऊस पडणार आहे, तर त्यावेळी देखील सुस्थितीत सगळे रस्ते असले पाहिजेत म्हणून आम्ही दौरा करतो.
सर, एक त्या फरशी पुलापासून पूर्ण परशुराम घाट हा जो धोकादायक होतो, पावसाळ्यामध्ये तो रस्ता बंद केला जातो, त्याला एक चांगला पर्यायी मार्ग खालून धामणदेवी आणि सोनगाव मार्ग आहे. त्याचा जर अभ्यास केला तर लोकांना किमान फोर व्हीलर जाण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचा जर अधिकाऱ्यांकडे माहिती घेतली तर.
नाही, अधिकाऱ्यांकडनं माहिती घेण्यापेक्षा तिथं पार्किंगला देखील स्पेस ठेवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आयत्या वेळी नैसर्गिक आपत्ती जर निर्माण झाली तर त्याला तोच पर्याय आहे. पंतप्रधान सडकमधनं त्याचं कामाचं नियोजन देखील आपण केलेलं आहे, परंतु पंतप्रधान सडकचं टार्गेट आलं नसल्यामुळं ते थांबलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की त्याची डागडुजी करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि पार्किंग स्पेस का ठेवली तर उद्या एखादी नैसर्गिक आपत्ती आली आणि ट्रॅफिक जाम झालं तर लेन क्रॉस करण्यासाठी पार्किंगची जागा असावी लागते, ते देखील झोन निर्माण करण्याचा निर्णय आपण घेतला.
मग एक विषय असा आहे की आता हायवे संदर्भात शहरात 3/5/2025 ला तुमची बैठक झाली ते त्यावेळी हायवेवाले
तुम्ही पुराव्याशिवाय बोलतच नाही, माहिती आहे मला.
त्यावेळी हायवेच्या मध्ये जे पाण्याचे पाईपलाईन ते बदला म्हणून त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की जर प्रॉब्लेम आला, तासाभर जरी प्रॉब्लेम आला तर तुमच्यावर कारवाई करू. ते काही झालेलं नाही. त्याच्यानंतर मध्ये बैठक झाली तेव्हाही झाला विषय, त्याच्याही पुढे नाही. अगदी कालचा एक ताजा व्हिडिओ आहे माझ्याकडे हायवेच्या पाईपलाईन गळतीचा, एक्सपायर पण झालेला नाही, तर तो तुम्हाला बघायचा असेल तर दाखवतो. तर ही परिस्थिती काय येते, कारण हा आता आपण ज्या बसलोय ऑफिसमध्ये उमेश सकपाळ शहर प्रमुख आहे, त्यांचा मतदारसंघ आहे, त्यांची 24 तास गस्त असते. त्यामुळे तेवढे तरी किमान निदान हायवेवरचा जो 50% भाग नळपाणीचा आहे नगरपालिकेचा, त्यात सगळे उल्लेख केलेले आहेत त्यांनी, त्यातलं कुठलंही काम पूर्ण झालेलं नाही. ही झाली बैठक 3/5/2025 मे महिन्यात. हा जून महिना संपत आला.
नाही, काय अपेक्षित आहे आपल्याला?
पाईपलाईन का बदली होत नाही? हा शहराला जी पाणी पुरवठा केली जाते ती पाईपलाईन का बदली होत नाही? ती कॉन्ट्रॅक्ट
नाही, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की नगरपालिकेच्या पाईपलाईनवर जर कॉन्क्रीट झालेलं असेल किंवा भविष्यामध्ये होणार असेल तर ती बदलली गेली पाहिजे. माझ्या मीटिंगमध्ये जो मुद्दा झाला होता ते काही स्पॉट मला सांगितले होते, बरोबर ना? मला अख्ख्या पाईपलाईनचं सांगितलं नव्हतं, मला काही स्पॉट सांगितले होते आणि दुसऱ्या दिवशी मला असं वाटतं की सगळ्या अधिकाऱ्यांनी ते स्पॉट बघून सगळं पूर्ण केलेलं आहे. पाईपलाईन अख्खी बदलण्याच्या संदर्भामध्ये माझ्या बैठकीमध्ये कुठे चर्चा झाली होती? काही स्पॉट होते जिथे लिकेजेस आहेत आणि ते लिकेजेस हायवेच्या मस्तीमुळे होत आहेत, म्हणजे हायवेच्या अधिकाऱ्यांच्या मस्तीमुळे होत आहेत, अशा काय म्हणतात त्याला जहाल भूमिका काही मंडळींच्या होत्या आणि त्याच्यावर आपण मार्ग काढला. माझ्या माहितीप्रमाणे त्याच दिवशी सर्वे झाला आणि पुढच्या 2 दिवसामध्ये जे उमेश सकपाळनी मुद्दा मांडला होता वाटतं तो आपण क्लिअर केला.
हायवेवर जी पाईपलाईन जाते ते पूर्ण हायवेची जी पाईपलाईन जाते शहराची, ती बदलायचं कॉन्ट्रॅक्ट हायवेवाल्यांनी एकाला दिलेलं आहे.
हा, मग असं सांगा मला.
तेच सांगतोय की ते अजून का होत नाहीये, प्रोजेक्ट शिफ्ट करायचं.
नाही नाही, ऐका ऐका, हा मुद्दा बरोबर आहे. ऐका ना सर, तुम्ही मला बैठकीचा उल्लेख करून सांगितलं की बैठकीमध्ये पाईपलाईन बदलण्याच्या संदर्भामध्ये मी निर्देश दिले होते, तसा विषय झाला नव्हता. माझ्याकडे स्पेसिफिक लिकेजच्या संदर्भामध्ये होते काही स्पॉट आणि ते 2-4 दिवसातच आपण क्लिअर केले. आता दुसरा पाईपलाईन बदलण्याचा जो विषय आहे ते 100% मी जायच्या अगोदर सीओना बोलून त्याच्या सूचना दिल्या जातील आणि त्याच्या उपर चिपळूण शहराच्या नळपाणी योजनेचा देखील प्रश्न संपलेला आहे, त्याला देखील शेकडो रुपये आपण मंजूर केलेले आहेत, त्याचं काम देखील लवकरात लवकर सुरू होईल.
अभियंता आलेले होते 2 महिने निघून गेले.
आता ते जाऊ देतात, अभियंता काय मी घालवत नाही.
तर तुम्ही मगाशी म्हणालात रस्त्याचं काम होतंय आणि लवकरात लवकर पूर्ण पण होईल, मात्र धामणीच्या इथे जवळजवळ म्हणजे जेव्हा माखजनला पाणी बाजारपेठेत भरलं होतं त्यावेळेला आम्ही तिथे स्वतः गेलो होतो. तिथे जवळ गुडघाभर पाणी हायवेवर होतं. साधारण 50 ते 60 मीटर लांब एवढं गुडघाभर रस्त्यावर पाणी होतं आणि इकडे बाजूला नदी आहे. नदी आणि रस्ता फरक जाणत नव्हता. याच्यावर तुम्ही काय करणार आहात?
नाही नाही, ही सगळी कामं जे 7% पूर्ण नॅशनल हायवेचं काम शिल्लक आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. काही ठिकाणी ड्रेनेजची कामं आहेत, काही ठिकाणी अजून 2 लेनला कामाला सुरुवातच झालेली नाही, फक्त डायव्हर्शन्स आहेत. त्याच्यामुळे ही जी कामं आहेत ही 21 किलोमीटर मधली सगळी कामं तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना मी आज दिलेल्या आहेत आणि त्याच्यासाठीच मी दौरा केला होता.
साहेब, संगमेश्वर बस स्थानकाची वाहतूक कोंडी होती, चिपळूणात बहादूर शेख नाका ते युनायटेड पर्यंत होते. दुसरा मुद्दा, गॅसची जेव्हा कमतरता असते तेव्हा वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात हायवेला, त्याच्यामुळे सुद्धा वाहतुकीची कोंडी होते.
लक्ष दिलंय का?
दोन विषय जे आहेत ते गॅसचा जो विषय आहे त्या गॅसच्या संदर्भामध्ये देखील मी आढावा बैठक घेतली होती. चिपळूणच्या कुठच्या पंपावर किती गॅस जातो त्याची आकडेवारी देखील माझ्याकडे असेल. त्याच्यावर आपण आता बंधन घालायचं असेल तर मग काही टायमिंग द्यावं लागेल की एवढ्या गाड्यांनी एवढ्या तासामध्ये भरलं पाहिजे. पण चिपळूणची परिस्थिती अशी की चिपळूण पूर्ण नॅशनल हायवेवर आहे. जसे गावातल्या गाड्या आहेत तशा हायवेला फिरणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या पण त्या पंपावर जातात, म्हणून ती गर्दी होते. त्याच्यासाठी एक आढावा घ्यावा लागेल आणि आढावा घेऊन काहीतरी रिस्ट्रिक्शन करावे लागतील की किती तासाला किती गाड्या भरल्या पाहिजेत तरच ते मोकळं होईल. पण त्याला किती लोक ॲग्री होतील मला माहित नाही. आता स्थानिक गाड्या आणि बाहेर येणाऱ्या गाड्या यांची संख्या देखील प्रचंड आहे. मला तर असं वाटतं की स्थानिक गाड्यांपेक्षा बाहेरच्या गाड्यांची संख्या मोठी असू शकते हायवे असल्यामुळे, आणि म्हणून ते होते. तहसीलदार इथं आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये बैठक घ्या आणि ट्रॅफिकची कोंडी होणार नाही याची दक्षता घ्या.
साहेब, वाशिष्ठी बॅकवॉटरसाठी आपण उमेदला एक हाऊसबोट मिळाला. बाकीच्या जिल्ह्यातल्या ज्या होत्या त्याचे उद्घाटन झाले. त्या काय काय थोडे 2 महिने त्यांना हे मिळालं, काय असतील ते पर्यटक. चिपळूणची हाऊसबोट ती जी किनाऱ्याला आहे ती उद्घाटन नव्हतं अजून किनाऱ्याला.
श्याम, दिली दिली त्याचं आधी पहिलं अभिनंदन करा ना.
तुमच्या हा नाही नाही, आम्ही तेव्हाच अभिनंदन बातमी पहिली केलेली अभिनंदन म्हणून, पण ते तुमच्या हस्ते उद्घाटन व्हायचे म्हणून थांबले.
दिली त्याचं अभिनंदन करा आधी. माहितीसाठी सांगतो, ऐका ना. नाही, मी कुठचं काम माझ्या उद्घाटनासाठी थांबवत नाही. माझ्या
ते आम्हाला असं माहिती मिळते की साहेबांचं उद्घाटन
सगळे प्रश्न विचारून घ्या, मग मी उत्तर देतो.
झालं याच्यात भाग
मी माझ्या मतदारसंघातल्या कामाच्या पण उद्घाटनाला, भूमिपूजनाला जात नाही, क्वचित जातो. त्याच्यामुळं माझ्या उद्घाटनाच्या मुळे बोट थांबली असा माझ्यावर खरोखरच आरोप करू नका. थोडं असं कौतुक केलं असतं तर चाललं असतं की सिंधुदुर्ग रत्न सारख्या योजनेतनं देशात पहिल्यांदा बचत गटांना 2 कोटी रुपयाच्या, 1 कोटी रुपयाचा हाऊसबोट देण्याचा उपक्रम हा रत्नागिरी जिल्ह्यात पहिल्यांदाच आहे. कदाचित हे मी विचारतो का महिना गेला, पण पुढच्या महिन्यामध्ये त्यांना पाऊस गेल्यानंतर त्यांना चांगला इन्कम मिळेल.
केलेला की चांगलं चांगलं हे केलं तुम्हाला. फक्त अपेक्षित होतं की बॅकवॉटर चिपळूणचं, खाडीतलं समुद्रातलं बॅकवॉटर वेगळं, चिपळूणचं बॅकवॉटर वेगळं. अगदी पावसाळ्यात सुद्धा वाशिष्ठी खाडी ते बॅकवॉटरला हे होऊ शकतं, तसं समुद्राला
त्या पण ह्याच्यात मी उद्घाटन करण्याचा काय प्रश्न आला?
नाही. अशी अपेक्षा होती की पालकमंत्र्यांनी उद्घाटन केलं
जर बोट आहे तर सुरू करायची, ते माझ्या उद्घाटन काय, मी तिथं जेवायला आलो असतो नंतर.
सर, चिपळूण नगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये जेवढे अपंग येतात त्या अपंगांना 5% निधी मिळाला. गेल्या अनेक महिन्यापासून तो निधी तुमच्या सहीसाठी थांबल्या असं आम्हाला कळतं.
मला ह्या बातम्या तुम्हाला कोण देतं मला माहित नाही.
नगरपालिकेतून अधिकारी
नाही, नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला बोलवा ना. कोण आहे नगरपालिकेचा अधिकारी आहे का? बोलवा आणि त्याचं शूटिंग करा माझ्यासमोर.
त्यांनी आम्हाला ऑफिसला प्रस्ताव दिलेला आहे.
पहिली गोष्ट, 8 दिवसापूर्वी मी स्वतः समाज कल्याणच्या मार्फत 850 दिव्यांग आणि अपंगांना रत्नागिरीच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये ह्या सगळ्या वस्तू वाटल्या. त्याची बातमी पण दिली तुम्ही.
माझ्या सहीनं कसं थांबेल? जर माझ्या सहीनं थांबलं असतं तर 841, 850 पण नाही, 841 लोकांना त्या थ्री व्हीलर, त्या सायकली असतात ते वाटप केलं नसेल. मीच केलं 8 दिवसापूर्वी.
तर जाता जाता मुख्याधिकाऱ्यांना एक संवाद.
सेवाला फोन करा.
नाही, जाता जाता नाही, बघतो ना
बरं सर, राजकीय पावसाळी अधिवेशन उद्या होत आहे.
साहेब, बोलवतो ना तुमच्या समोर.
चहापानावर पुन्हा एकदा विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे आणि सरकारवरती टीका केलेली आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे. तर
232 विरुद्ध उरलेल्या विरोधकांनी जर आमच्यावर बहिष्कार टाकला असेल तर काय महाराष्ट्राचा विकास थांबणार आहे का? त्यांना राजकारण करायचं आहे आणि असे विरोधी पक्षातले अनेक वेळा चहापानाला येत नाहीत, त्याच्यामुळे त्यांची काळजी करायची काही आवश्यकता नाही. आलं असतं तर चांगलं झालं असतं, डिस्कशन झालं असतं, संवाद झाला असता, पण ते आले नाहीत, त्याचा महाराष्ट्राच्या विकासावर परिणाम झाला असं अजिबात नाही. आणि लोकशाहीनं महायुती किती आहे आणि महाविकास आघाडी किती आहे हे दाखवून दिलेलं आहे. लोकशाहीमध्ये त्याच्यावर मला टीका करायची नाही त्यांच्या संख्येवर, पण सारखं बहिष्कार घातलाय, बहिष्कार घातलाय, बहिष्कार घालून उपयोग काय? मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या विकासासाठी अतिशय चांगलं काम करताय. आता उदाहरण जर द्यायचं झालं तर मागच्या देखील चहापानावर त्यांनी बहिष्कार घातला होता, म्हणून वाशिष्ठ नदीचा गाळ काढायचा थांबला का? कोयनाच्या पलीकडे जे टुरिझम सेंटर एकनाथ शिंदे साहेबांनी तयार केलंय ते थांबलं का? जो महाड आणि पोलादपूरला जोडणारा ऐतिहासिक पूल होतोय सीलिंग सारखा, तो थांबला का? नॅशनल हायवेचं ब्रिजचं काम थांबलं का? इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राचं काम थांबलं का? आपल्या क्रीडा संकुलचं काम थांबलं का? त्याच्यामुळे बहिष्कार टाकणं म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी एक संधी देणं असं त्यांना वाटतं. त्यांच्या बहिष्काराचा काही फरक पडत नाही, विकासाची कामं आहेत तशी चालू राहणार.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून भरत शेठ गोगावले अजूनही आक्रमक आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या महाविकास आघाडीमध्ये
रायगडच्या पालकमंत्री पदापेक्षा इथल्या रत्नागिरीच्या पालकमंत्र्याला प्रश्न विचारा काय पाहिजे ते, ते बघतील नेते.
कसं आहे, तो पक्षाचा आता राजकीय विषय आला म्हणून म्हटलं की त्यांचं
मी सांगितलं ना, त्याच्यावर 3 नेते बसून निर्णय घेतील, शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा.
काल इथले आमदार भास्कर जाधव यांनी प्रश्न उचललेला आहे की हे सरकार आहे ते मराठी विरुद्ध आहे, त्यामुळे आम्हाला यापूर्वी ठाकरे बंधूंना 5 तारखेला रस्ता उतरावा लागतो.
भास्कर जाधव साहेबांना कदाचित माहिती नसावी, मी प्रस्ताव आपल्याकडे आज देऊन जातो. 22 फेब्रुवारी 2022 ला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री युबीटीचे पक्षप्रमुख असताना हिंदी सक्ती व्हावी हा अहवाल त्यांनी स्वीकारला, त्याचे डॉक्युमेंट्स देखील आहेत. आता झालंय कसं, महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्याच्यामुळं मनसेनं काढलेल्या मोर्चामध्ये त्यांना जायचं आहे, त्यांना शुभेच्छा आहेत.
दीपक पवारांनी जे आंदोलन 7 तारखेला ठरवलं होतं त्याच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी युबीटीचा खरा मोर्चा होता. पण ज्यावेळी आम्ही सगळ्यांनी सांगितलं की हिंदी सक्ती हा शब्द 2022ला युबीटीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी माशेलकर साहेबांचा तो प्रस्ताव स्वीकारलेला आहे, तोपर्यंत हिंदी सक्ती नव्हती. हिंदी सक्ती करण्याचं काम त्यांनी केलंय. आणि हे जेव्हा लोकांसमोर आलं आणि 7 तारखेला स्वतःच्या मोर्चाला किती लोक येतील हे प्रश्नचिन्ह निर्माण झालं, त्यावेळी त्यांनी सोयीस्कर भूमिका घेतली की आता मनसेचा जो मोर्चा आहे त्याच्यामध्ये आपण सामील होऊया. आता ते मनसेच्या मोर्चामध्ये जर सामील झाले तर 6 तारखेला सकाळी नक्की सांगतील की मनसेपेक्षा जास्त गर्दी युबीटीची होती.
साहेब, मराठी माणसासाठी शिंदे, मनसे आणि ठाकरे एकत्र आले पाहिजे असं गजानन कीर्तिकर म्हणतात. गजानन कीर्तिकर म्हणतात, मराठी माणसासाठी शिंदे, मनसे आणि ठाकरे एकत्र आले.
शिवसेना धनुष्यबाणाची जी आहे ती एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते. एकनाथ शिंदे साहेबांचा आवाका काय विधानसभेला महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलेला आहे. 80 पैकी 60 जागा आम्ही जिंकलेलो आहोत. आपला स्वतंत्र विचार आहे आणि तो बाळासाहेबांचा विचार आहे. माझं वैयक्तिक मत जर विचाराल तर मनसेच्या बाबतीमध्ये विचार करू शकू, परंतु परत पूर्वीच्या युबीटी बरोबर युती करावी का असं मला जर प्रश्न विचारला तर त्याची काही आवश्यकता नाही असं माझं मत आहे.
सर, कुंभार्ली घाटाची अवस्था दयनीय आहे. दुसरी गोष्ट पाटणमध्ये पण रस्ता पूर्ण आहे. अजूनपर्यंत कुंभार्ली घाट बंद आहे.
ते कुंभार्ली घाट बंद आहे त्याचं कारण पाऊस हे आहे. आता पाऊस हे आहे त्याच्यामुळं काही आता माझ्यावर अधिकारी देखील आहेत, त्यांचं म्हणणं आहे की काही ठिकाणी खचण्याची देखील शक्यता आहे, काही ठिकाणी लँडस्लाईड होण्याची शक्यता आहे, म्हणून हे बंद ठेवलेले आहेत.
अवजड वाहनाला बंदी आहे.
ही कामं पूर्ण झाल्यानंतर अशी वेळ येणारच नाही आहे, कारण त्याचं पण काम मंजूर झालेलं आहे.
पूर्णपणे बंद झाला.
नाही नाही, त्रास होतो याच्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही, पण एखादं काम करत असताना ते काम करताना काही अडचणी येतात, त्या तर आपण स्वीकारल्या पाहिजेत. एखादा रस्ता जर करायचा असेल तर तो खणला नाही, त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं नाही, त्याच्यावर अस्फाल्टिंग केलं नाही, आणि दुसरं ते सगळ्या मशिनरी जी आहेत त्या आपण आकाशातनं करू शकत नाही, त्याच जमिनीवर ठेवायला लागतात. त्याच्यामुळे परिस्थिती होते कधी कधी जनतेची अडचण होते, जनता रागावते, याच्याशी मी पूर्ण सहमत आहे. पण एकदा ते काम पूर्ण झाल्यानंतर जनतेला देखील दिलासा मिळतो.
साहेब, गोवळकोट आणि मालदुरीच्या भागामध्ये आता जे हाऊसबोट आहे आता सध्या पावसाळा सुरू झाला, तर थोडं पर्यटकांना एक चांगला स्पॉट म्हणून गोविंदगड आहे. तर गोविंदगडावर जर आपण रत्नदुर्गाप्रमाणे शिवसृष्टी जर साकारली तर पर्यटकांना एक चांगलं ठिकाण होऊ शकतं बघण्यासाठी.
आपण करू ना, आपल्याला तिथं अजून काही वेगळं करता येईल का? रत्नागिरीच्या शिवसृष्टीपेक्षा अजून काही आगळं वेगळं करता येईल का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मरणासाठी आपण करू, त्याचा अहवाल तयार करू, DPR तयार करू, पैसे देऊ.
गेल्या वर्षी करंजेश्वरी देवस्थानच्या वतीने त्या ठिकाणी शस्त्रांचं प्रदर्शन वगैरे केलेलं होतं आणि त्यावेळेला नागरिकांनी देखील इच्छा व्यक्त केली होती की शस्त्रांचं एखादं म्युझियम जर त्या ठिकाणी झालं.
काही चांगल्यात चांगलं करू, काय करायचं असेल ते सगळ्यांना विश्वासात घेऊन करू.
दुसरा एक प्रश्न, चिपळूण शहरामधल्या सांडपाण्यापैकी गोळकोट रोडची जी सांडपाणी जो सांडपाणी जे जातं ते वाशिष्ठीच्या किनारी क्रोकोडाईल पॉईंट नावाचं एक छोटंसं तलाव आहे, त्या तलावा ठिकाणी जाऊन ते थांबतं. तिथे सीवेज प्लांट करायचा नगरपालिकेचा प्लॅन आहे, तो जर मार्गी लागला
पण त्यांनी केलं वाटतं, मला ते सांगत होते त्याच्या काहीतरी.
नाही चालतं
आज सीओ नाही आले का? निरोप दिला नाही का सीओला? पण नगरपालिकेत कोण नाही? नगरपालिकेमध्ये कोणतरी पाहिजे ना, पावसाळा आहे, 24/7 नगरपालिकेतले अधिकारी पाहिजे. ठीक आहे, मी त्यांना आता विचारतो बोलून.
हा, कारण ते जवळजवळ 100 ते 150 बिल्डिंग आहे आणि त्यात सगळं सांडपाणी जाऊन तिथे शेतात थांबतं.
भरत गोगावले यांनी नाराज.
भरत गोगावले साहेबांनी अनावधानानं ते वक्तव्य केलेलं आहे, बोलण्याच्या ओघामध्ये तो शब्द त्यांनी वापरलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की राणे साहेबांबद्दल आम्हाला सगळ्यांना नितांत आदर आहे. राणे साहेबांसारखं नेतृत्व कष्टातनं सर्वसामान्यांच्या कुटुंबांमधनं निर्माण झालेलं हे नेतृत्व आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिले आणि ते राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळी होते त्यावेळी या कोकणच्या विकासाला खऱ्या अर्थानं दिशा मिळाली, हे कोणी नाकारू शकत नाही. त्याच्यामुळे भरतशेठ गोगावलेंनी तो शब्द वापरला, तो बोलण्याच्या ओघात गेलेला आहे, त्याचं राजकीय भांडवल कोणी करू नये.
हिंदीचा जो GR आहे भाषेचा, त्या GRची आज राज्यभरात उद्धव गटाकडून होळी केली जाते.
ज्यांच्यामुळे काढायला लागलं ते झोळी करतात. बघा किती ज्यांनी सक्ती केली हिंदीची तेच त्यांच्यामुळे निघालेलं GR जाळून लोकांना दाखवतात की आमचं मराठीवर प्रेम आहे. त्याच्यामुळे एक आता माझ्याकडे नाही लॅपटॉपमध्ये एक मुलाखत पण तुम्हाला मी दाखवली असती की मराठीवरच्या यांच्या प्रेमाची मी दाखवली ती मुंबईमध्ये, तर त्याचा देखील आपण सगळ्यांनी अभ्यास करावा ही विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक आहे, तुम्हाला जर हे पाहिजे असेल.